उपोषणाला बसण्याचं कारण काय आहे नेमकं?
उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की इथं बार्शीत आम्ही प्रदीप सुतारवर केस दाखल केली फसवेगिरीची. तो वारंवार आम्हाला डायरेक्टला जाताना येताना धमकी देत आहे आणि तो रेशन कार्डाचे तिकडं वाटवतोय, रेशन बंद करा, MSC बोर्डाला सांगतोय त्याचे लाईट कट करा, डायलिसिसमध्ये जाऊन जाऊन सांगतोय की याचं डायलिसिस बंद करा, पुन्हा धमकी देतोय केस पाठीमागे घेऊ म्हणून. म्हणून करता आम्ही इथं उपोषणाला बसलो.
तुम्ही कशामुळे त्यांच्यावरती केस केलेली होती? काय काय कशाची फसवणूक केली होती?
ते असं के आम्ही 2017मध्ये आमच्या मुलाला अचानक आजार झाला. आजार झाल्यामुळं आम्ही पुण्याला गेलो.
बंद करा.
पुण्याला गेल्यानंतर तिथं आम्हाला समजलं किंवा डॉक्टर बोलले की ह्याच्या किडनी डॅमेज झाली. किडनी डॅमेज झाल्यानंतर मग आम्ही पाहुण्याला सांगितलं असं ना असं एवढा आजार झाला आहे मुलाला, आजार झाला आहे मुलाला, त्यासाठी पैसे काय बघावं लागतील, नाही तर काहीतरी बघावं लागेल.
मोठे. हां.
म्हणून ती बिभीषण सुतार, राजेंद्र सुतार आणि त्यांच्याबरोबर प्रदीप डॉक्टर आणि त्यांचे ते थोरला भाऊ अरुण सुतार हे तिथे भेटायला आले.
हं, हं,
तिथे भेटायला आल्यानंतर त्यांनी मग ते प्रदीप सुतारनं मग पेपर, नितीन सुतारचे पेपर बघितले पेशंटचे. पेपर बघितल्यानंतर तुम्हाला काय नाही एवढं घाबरायसारखं, याचं ऑपरेशन होतं आहे म्हणजे आम्ही कमी खर्चात तुम्हाला ऑपरेशन मी करून देतो, आम्ही पण डॉक्टरच आहे.
हं, हं,
बिभीषण सुतार सुद्धा म्हणले हे डॉक्टरच आहे, ते असते मिरजला आणि मी राहतो सांगलीला, त्याच्यामुळं लवकर संपर्कात असल्यामुळं तुमचं खूप लवकर आपण ऑपरेशन करून देऊ असे बोलले.
हं, हं, हं,
त्यासाठी त्यांनी म्हणले एवढं कमीत कमी खर्च तुम्हाला 2,70,000 रुपये येईल. त्यापैकी आम्ही 2018मध्ये त्याला 1,70,000 दिले.
हं,
1,70,000 त्याला दिल्यावर मग त्याला वारंवार फोन केले तरी त्यानं काय आमचं म्हणलं आज नाही पुन्हा नाही, आता नाही पुन्हा बघू, असं नाही असं करत करत त्यानं 3 वर्षे घालवली.
हं,
आणि त्याची पहिलीच जबाबदारी की दोन ते 3 वर्षात तुमच्या मुलाचं ऑपरेशन कसल्याही परिस्थितीत करून देतो. त्याने काही ते केलं नाही. नंतर पुन्हा लॉकडाऊन चालू झालं, म्हणलं आता कसं काय करायचं, होतं का नाही कुठून काय, म्हणजे आता लॉकडाऊन आहे, काहीच होत नाही, मी ऑपरेशन करू शकत नाही आणि तुमच्या मुलाचं तुम्ही काय आहे ते बघा आणि माझ्याकडे पैसे द्या असं बोलल्यानंतर मी इथं 2021ला केस केली बार्शी पोलीस स्टेशन.
हं,
केस केल्यानंतर मग तिथं केस केल्यावर तिथं पुन्हा मग तो आला बिभीषण सुतार बोलला किंवा केस बीस काय करू नका, मी मध्यस्थी माणूस आहे, मी तुमचं मिटवून टाकेन. मिटून टाकून म्हणलं बरं झालं, म्हणलं ये बार्शी पोलीस स्टेशनला आमचं मिटवून टाक तेवढं, आमचे आम्हाला पैसे परत द्या, आमचं आम्ही बघू काय बी करू.
हं, हं,
तो तसं म्हणल्यानंतर ते पैसे घेऊन येतो म्हणला, तो पैसे घेऊन आला बी तिथं 8-10 दिवसानं.
हं,
आल्यानंतर पुन्हा मग ती शेळके सर होते PSI, तर त्यांनी सांगितलं बघा तुमचा पाहुणा आहे, तुमचं तुम्ही मिटवून घ्या.
हं.
थोडे बोलले आणि ती म्हणली मला जरा कोर्टात काम आहे, की मी येतो. तर ती परत येईपर्यंत ती काय विभीषण बोललाच नाही आणि काय नाही.
हं. हं.
आमचा तिने तसं थांबण्यात वेळ गेला 2 तास, 2-2.5 तास गेला की पुन्हा नंतर शेळके सर आले, मिटलं का? म्हणजे नाही. म्हणलं नाही हो, असं असं झालं. म्हणजे मिटलं काय नाही आमचं. पुन्हा अजून थांबा म्हणले, मी 1-2 तासानं येतो मागं. ते कोर्टात आले आणि कोर्टातून परत येऊस तर ती म्हणले कसं काय झालं, मिटतं काय? म्हणलं तुम्ही सर घेता का माझी केस, का मी जाऊ सोलापूर? तिने म्हणले कशाला सोलापूर जाता? मी म्हणलं पैसे दिलेच नाहीत, ती पैसे नाही दिले त्यांनी.
पैसे घेऊन आले होते त्यावेळेस पैसे दिले का त्यांनी तुम्हाला?
पैसे घेऊन आले ते, पैसे घेऊन आले ते तर त्यांनी ती अँटी करप्शनची गाडी बोलली होती पुण्याहून.
मग त्याच्यावर पोलिसांनी परत काय कारवाई केली मग? हं.
तर शिंदे सर म्हणून होते, शिंदे सर पण ती इथं आलते.
हं.
हे प्रकरण वेगळंच वाढलं.
हं.
ती शेळके सराच्या लक्षात आल्यावर त्यांनी ती पैसे घ्यायचं टाळलं. मी म्हणलं मला पैसे बी घ्यायचे नाही तर आणि तुम्ही केस दाखल करा.
हं.
मग त्याने ती केस दाखल केली.
हं.
केस दाखल केली त्याला 2-4 वर्ष झालं, म्हणजे 22ला झाले सगळं कोर्टापर्यंत.
हं.
आता 23मध्ये गेली कोर्टात.
हं.
तर ती कोर्टात गेली मग त्याचा बी काय आम्हाला काय लागणार नाही प्रूफ चालू आहे का नाही का कसं झालं आहे.
बरं, आता मग तुमची हां.
स्टेशनला पोलीस स्टेशनला गेल्यावरती म्हणजे आम्ही चार्जशीट दाखल केलं कोर्टात.
हं.
कोर्टात तर कोण काय आपल्याला चौकशी करायला विचारत नाहीत.
हं.
सरकारी वकील द्यायचा तर सरकारी वकील मिळू देणार, ते आम्हाला कुठलंच काय कळा नाही गेले.
हं. आता तुमची नेमकी मागणी काय आहे तुमची?
आणि आता म्हणते, आता ती काय करते आम्हाला तू केस माघारी घे, नसता तुला जीवे मारेन म्हणते.
हां. हं.
मग ते आमच्या मुलाला एसटीनं जाता येत नाही म्हणून आम्ही गाडीवर जातो.
हं.
ते कुठे बी रस्त्यात वाट पडल्यावर तसं आम्हाला धमकी देते.
हं.
परत आम्हाला नांगरे पाटलाचं व्यास सांगते.
हं.
हे असं का होतंय म्हणून आम्ही म्हणलं बा तसं मरण्यापेक्षा आम्ही इथं मरू कुठे करू.
हं.
इथल्या सरला बी तर सांगितलं, इथलं सर म्हणतात तिकडं तुम्ही केस करा, इथं केस चालू आहे पहिले तुमची, आम्ही काय करू शकत नाही. मग आम्ही काय करावं ह्याचा काय आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा.
आता तुमची शेवटची मागणी काय आहे या विषयावरती?
आमची शेवटची मागणी, आमचा लवकरात लवकर काहीतरी निर्णय द्यावा आम्हाला मिटवून योग्य ती पद्धतीने.
हं. हं.
नसता आम्ही मग 26 जानेवारीला आत्मदहनाचा इशारा करून आत्मदहन करून जातो. असं वाटाणं मारण्यापेक्षा इथंच मरून जाऊ मग बार्शी कुठं तहसील पुढं नाही तर स्टेशन.
मी नायब तहसीलदार, तहसील कार्यालय बार्शी. आज परमेश्वर संदीपान सुतार यांनी त्यांना जे काय विविध धमक्या दिल्या जातात त्या संदर्भात निवेदन माझ्याकडे दिलेले आहे. सदरचे निवेदन पुढील योग्य त्या कारवाईसाठी पुढं पाठवण्याची दक्षता घेत आहे.